मागे पहा, मागे पहा. मी दाखवतो तेव्हा कुठे असता तुम्ही? मध्ये या, मध्ये या. जसं आपण ज्या बाजूला झुकू तो हात खांद्याकडे आणि मागे जर लांब हात आहे तो मागे. चला डावीकडे झुका, डावा हात मागे, उजवा हात खांद्याकडे. मागे पहा, मागे पहा, समोर. चला दुसरीकडे, समोर, समोर. श्वास घे, उजवीकडे, मागे पहा. थांबा, मी कुठे साईड सोडायला सांभाळते तो का पाहायचं. श्वास घेत वर वर पहा, या खाली, वर खाली, हात खाली. आपला मेरुदंड पिरगाळला गेला, त्याच्यामुळे मेरुदंड मोकळा झाला. दुसरं आसन आहे मेरुदंडाला झुकवणं. सरळ वर, डावा हात मांडीवर ठेवा आणि डावीकडे झुकत आपला डावा हात किती खाली जातो पहा. झुकणारे बाळा, ओ झुकणं कुठे पाहतोय? हा कुठे तू? योगा बरोबर आहे ना. झुक, समोर पहा. चला सरळ, हा हात खाली, दुसरा हात वर, झुका, उजवीकडे झुका. पहा आपला खालचा हात गुडघ्याच्या खाली किती जातो, कोणत्या बाजूने जास्त जातो, कोणत्या बाजूने कमी. मग आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. सकाळच्या या प्रसन्न समयाचा आनंद घ्या. पक्ष्यांचं गान ऐका. सर्व विषय कुठलंही नाव घ्या. श्वास येतो आहे, सो जातोय, हम या श्रीराम या ओम या आणखीन काही नाव जे असेल ते पहा. तुमचं मन शांत होईल. अकरावा योग दिवस आज आपण साजरा करीत आहोत. सतत सुरुवातीपासून तुमच्या लोकांकडे कोरोना सोडला तर प्रत्येक योग दिनी मी तुमच्या ह्या वर्षी.
आज Jain irrigation system limited plastic park येथे योग दिन साजरा करण्यात आला.
आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री मोठे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा योग दिवस अद्याप चालू आहे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पुढे पुढच्या पिढ्यासुद्धा ते फॉलो करत आहेत. आमचे आदरणीय चेअरमन श्री अशोक भाऊ या योग दिनाचं महत्त्व सर्व जाणून आहेत आणि त्यानिमित्त सर्व सहकाऱ्यांचं शरीर मन तंदुरुस्त राहावं म्हणून दरवर्षी आम्ही इथे योग दिन साजरा करतो. आदरणीय गुरुदेव श्री सुभाषचंद्रजी जाकेटे उर्फ सूर्यगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जैन इरिगेशन इथे योगाचे वेळोवेळी क्लासेस घेतले जातात आणि आज योग दिन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते साजरा होत आहे. धन्यवाद. या वर्षाची थीम आहे स्वास्थ्यपूर्ण आरोग्यासाठी आहार.